कॉमन मागणी त्या ठिकाणी केलेली आहे छत्रपती संभाजीराजे त्याच्यानंतर दानवे साहेब वड वडेट्टीवार साहेब आमच्या जिल्ह्याचे खासदार मेटेताईंच्या होती आणि बीडचे आमदार नि मी असे सर्वजण आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो एक कॉमन मिनिमम प्रोग्राम जे म्हणतो ना आपण तसा कॉमन सब्जेक्ट हाच होता की या तपासावरती आणि याच्यावरती परिणाम होऊ नये म्हणून श्री धनंजय मुंडे साहेबांचा सा राजीनामा त्या ठिकाणी घ्यावा किंवा त्यांना बिन बिनखात्याचं मंत्रिपद द्यावं जोपर्यंत जो हे ॲक्शन होत नाही जोपर्यंत या प्रकरणाचा हे जे आहे चार्जशीट दाखल होत नाही तोपर्यंत त्यांनी पदावरती राहू नये आणि हीच टीम प्रयत्न करतायत संभाजीराजे आम्हाला माहिती नाही आम्ही पण प्रयत्न करू हे मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा या बाबतीमध्ये भेटणार मुख्यमंत्र्यांना राजीनाम्या भेटणार आहात मी राज्य राजीनामा वगैरे एवढ्यासाठी नाही भेटणार फक्त साहेबांना आम्ही जाऊन जे काही वस्तुस्थिती आहे आणि त्यांना सांगायची काय गरज त्यांच्याकडे ग्रह खाते आतापर्यंत बहुतेक बरीच माहिती वगैरे त्यांच्याकडे आली असेल ते ग्रह खात्याचे प्रमुख आहेत राज्याचे प्रमुख आहेत आम्ही छोट्या लोकांनी सांगण्याची आवश्यकता आहे का आमची तेवढी अवकाळ नाही फार फार तर संभाजीराजे आणि इतर विरोधी पक्ष म्हणून ते जाऊ शकतात आम्ही जाणं एवढे काय आमची लायकी नाही असं आम्ही म्हणतो अजित पवारांच्या एकेरीवरून भाजप राष्ट्रवादी एक तुमच्यावर टीका अजितदाच्या बरोबर मी फार काळ काम केलेलं आहे किमान दहा वर्षापर्यंत एक नैतिक अधिकार म्हणून माझ्याकडनं आरतुरेचा शब्द जायला नको आता जरी गेला असला तरी मी त्याच्या बाबतीमध्ये दिलगिरी व्यक्त करतो आणि दादांना मला वाटतं त्याचा राग येणार नाही दादांचे दुसरे जे सहकार्य कारण आजी दादांसाठी सुद्धा डोक्यात दगड वगैरे मी खाल्लेले आहे त्या अधिकारवाणीनं माझ्याकडनं तेवढा शब्द गेला गेला असला तरी तो माझा मी परत गेलो राजीनाम्याच्या अनुषंगाने भुजबळ असं म्हणाले की राजीनाम्याची काही गरज नाही हे पहा भुजबळ साहेब हे आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या हाताखाली काम केलं आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर त्यांचे चांगले संबंध राहील मुरब्बी राजकारणी आहेत तुम्ही भुजबळ साहेबांचं हे स्टेटमेंट म्हणजे ओळखून घ्या असं मला वाटतं ते नाही म्हणाले म्हणजे त्याच्यात काय आहे का नाही ते तुमचं तुम्ही ओळखून घ्या वंजारा हे तुम्ही आता मी कालच बोललो ह्या विषयावर नो मराठा नो वंजारा वंजारी समाजाच्या नव्वद टक्के लोकांना हे पटलेलं नाही